वर्धेत रस्त्याच्या निकृष्ट दर्जामुळे खळबळ, रस्ता बांधकामाचे बिंग फुटले, रस्त्याचा DLC थर 6 महिन्यातच जमीनदोस्त. कंत्राटदाराच्या मनमानी कारभारामुळे नागरिक संतप्त, सार्वजनिक बांधकाम विभागाची डोळेझाक, थर्ड पार्टी चौकशीची मागणी. वर्धा शहरालगत सिंधी मेघे ते शांतीनगर रस्त्यावर सुरू असलेल्या सिमेंटीकरणाच्या कामाचा दर्जा अत्यंत निकृष्ट असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या रस्त्यावरील DLCचा थर अवघ्या 6 महिन्यातच पूर्णपणे नष्ट झाल्याने कंत्राटदाराच्या मनमानी कारभाराबद्दल व कामातील गंभीर त्रुटींबद्दल स्थानिक नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. मिळालेल्या माहितीनुसार सिंधी मेघे ते शांतीनगर या महत्त्वाच्या रस्त्यावर सिमेंटीकरणाचं काम सुरू आहे. या कामात वापरल्या जाणाऱ्या साहित्यांचा दर्जा अत्यंत हलका आहे. गेल्या 6 महिन्यापूर्वी तयार केलेल्या DLCचा थर आता ठिकठिकाणी उखडला असून अक्षरशः जमीनदोस्त झाल्याचं चित्र दिसत आहे. या निकृष्ट कामामुळे कंत्राटदाराचा कारभार पूर्णपणे मनमानी पद्धतीनं सुरू आहे का, असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहे. रस्त्याचे काम इतके निकृष्ट असूनही सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे का? सार्वजनिक बांधकाम विभागाची या सुरू असलेल्या गैरप्रकारावर डोळेझाक तर होत नाही ना, अशी शंकाही स्थानिक नागरिकांनी उपस्थित केली आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार हा रस्ता काही महिन्यातच पूर्णपणे खराब होण्याची भीती आहे. त्यामुळे रस्त्याचं तातडीनं निरीक्षण गुणवत्ता नियंत्रण मंडळामार्फत करण्यात यावं आणि निकृष्ट कामास जबाबदार असलेल्या कंत्राटदारावर कठोर कारवाई करण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. नागरिकांच्या मागणीनुसार सार्वजनिक बांधकाम विभागानं या गंभीर बाबींची दखल घेऊन तातडीनं चौकशी करणं आवश्यक आहे. Jansangram news, Wardha.